नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ardour Seeds कंपनी प्रतिनिधी विकास शेवाळे, कसमादे हेडक्वार्टर, कसमादे, कळवण, सटाणा, मालेगाव. आज मालेगाव तालुक्यातील लेंडाणे गावात अशोक दादा जगताप यांच्या शेतात आपण आलेलो आहे. त्या आपले अशोक दादा यांनी सुप्रीम सिलेक्शन चायना लाल लाल कांदा लागवड केलेला होता. तर आज त्यांच्या प्लॉटला 70 ते 75 दिवस झालेले आहे. प्लॉटची गिरनरी खूप चांगली आहे, कलर एक नंबर आहे. त्यांची पहिल्या एक टप्प्यात त्यांचा माल हार्वेस्टिंग झालेला आहे. आज रोजी कांदा अजून 10 दिवसात हार्वेस्टिंगला येईल. तर कांद्याचा कलर तुम्ही बघू शकतात, अतिशय चांगल्या पद्धतीने कांदा झालेला आहे. कांदाची साईज, सर्व गोष्टी, कलर एकसारखापणा. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पुढच्या जून जुलैच्या सीझनला तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही Ardour Seeds सुप्रीम सिलेक्शन ही व्हरायटी लागवड करून भरघोस उत्पन्न मिळू शकतात. तसाच आमचा मोबाईल नंबर संपर्क 8007661463 या नंबरवर संपर्क साधून Ardour सीड्सच्या कांदा, खरबूज, टरबूज कुठल्याही बियाण्या मिळू शकतात. धन्यवाद.